महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024, धुळे जिल्ह्यात उद्या मतदान, प्रशासन सज्ज. धुळे जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये नोव्हेंबर 20 रोजी मतदान होणार आहे. 18,31,000 मतदार 1753 मतदान केंद्रांवर आपला मतदानाचा हक्क बजावतील. यासाठी जिल्हा प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली आहे. जिल्ह्यात 44,296 नवमतदार प्रथमच मतदान करणार असून 1021 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा आहे. दिव्यांग, महिला व ज्येष्ठ मतदारांसाठी विशेष सुविधा देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्रांवर शेड, पाणी, रॅम्प आणि लहान मुलांसाठी पाळणाघराची व्यवस्था करण्यात आली आहे. पाचही मतदारसंघांतील 56 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मतदानाच्या दिवशी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मतमोजणी नोव्हेंबर 23 रोजी होणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी नागरिकांना निर्भयपणे मतदानासाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या होऊ घातलेल्या, उद्या होऊ घातलेल्या मतदानाच्या अनुषंगाने आज सर्व मतदानाची पथकं जी आहेत, पथकं सर्व मतदान केंद्रावरती पोहोचलेली आहेत, पोहोचत आहेत. त्यांच्या सर्वांच्या EVM machines आणि सगळं त्यांचं मटेरियल आहे, ते मटेरियल त्यांना सगळ्यांना वाटप होऊन झालेलं आहे. आज उद्याच्या होणाऱ्या मतदानाच्या मध्ये टोटल 18,31,326 मतदार आपल्या ह्या पाचही मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यामध्ये सैनिक मतदार 2476 आणि नव मतदाराची संख्या 44,296 आहेत. आणि त्या सर्व मतदान केंद्रांमध्ये आपले जे काही उमेदवार आपल्या जिल्ह्यातले आहेत, ते जवळजवळ 56 उमेदवार हे आपले या रिंगणात या निमित्तानं आहेत. ज्या काही निमित्तानं आपले जेवढं काही FST, SST आणि VSTच्या टीम आपण सगळ्या नेमलेल्या होत्या, त्यांच्याकडून देखील आणि आपल्या पोलीस आणि सगळ्या यंत्रणांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ASMS मध्ये सीझर्स आणि याचे झालेले आहेत. जवळपास जवळपास 20 कोटी 93 लाख रुपयाची सीझर्स या कालावधीमध्ये झाले. त्याच्यामध्ये जवळजवळ 9 कोटी रुपये रोख आणि 3 कोटी 36 लाख रुपयाची इलिगल असलेलं दारू, ड्रग्जमध्ये 1 कोटी 11 लाखाचे ड्रग्ज आणि इतर मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्याच्यामध्ये 4 कोटी 25 लाख रुपयाचे जवळजवळ सोने आणि इतर मौल्यवान वस्तूची जप्तीची कारवाई या कालावधीमध्ये झालेली आहे. सी विजिल आणि ह्या ॲपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या, त्या सगळ्या तक्रारींचं निराकरण देखील या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. आता उद्या होत असलेल्या मतदानाच्या अनुषंगाने सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे आणि या माध्यमातून माझी सर्व मतदारांना सुद्धा विनंती आहे की संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जर आपण मतदानाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदानाला पोहोचला नाहीत तर कमीत कमी रांगेत उभं राहून आपण किती वाजेपर्यंत जरी मतदान रांग जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मतदान हे सुरूच राहणार आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी 7 वाजू देत 8 वाजू देत मतदान हे सुरू राहील. त्यामुळे आपण या मतदानाच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं व लोकशाहीला बळकट करण्याच्यासाठी प्रयत्न करावे. या निमित्तानं जे काही पोलीस बंदोबस्त जो मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्या ठिकाणी आपण नेमलेला आहे, जवळजवळ आपले 12-12.5 हजार लोकांचा सगळा स्टाफ आपण या सगळ्या कामासाठी नेमलेला आहे. मायक्रो ऑब्झर्व्हर्सची सुद्धा नेमणूक या सर्व ठिकाणी पथकांच्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती ज्या काही मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आपण सावली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था आहे, वेटिंग रूम आहे किंवा आपल्याकडच्या काही प्रेग्नंट आणि दिव्यांग असतील तर त्या लोकांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था आहे. सर्व व्यवस्था आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती करण्याच्या सूचना आपण सगळ्या आरोंना दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्व मतदारांनाच माझी विनंती आहे की आपण मागचा आपला अनुभव लक्षात घेता होत असलेलं मतदान, कमी होत असलेलं मतदान पाहता यावर्षी तरी कमीत कमी आपण भरघोसपणे मतदानाला पुढे यावं आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावे.